Ayodhyeतील Ram Mandir ट्रस्टला धमकीचा ईमेल आलाय. बॉम्बनं राम मंदिरला उडवण्याची या धमकी या ईमेलमधून देण्यात आलेली आहे. यूपीमधील Ayodhyeतील राम मंदिरावर बॉम्ब हल्ला करण्याची धमकी देण्यात आलेली आहे. हा धमकीचा ईमेल Ram Mandir ट्रस्टला पाठवण्यात आलेला आहे. मंदिराची सुरक्षा वाढवा अशी देखील आता मागणी केली जाते. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. उर्वशी, नेमकं काय घडलेलं आहे? Ram Mandir उडवण्याची थेट धमकी देण्यात आली आहे.
Ayodhyeतील Ram Mandir ट्रस्ट आणि अनेक जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी जे आहेत त्यांना या धमकीचे ईमेल आले आहेत. तिथे तिकडच्या सायबर पोलीस स्टेशनमध्ये FIR सध्या नोंदवली गेली आहे. पण ज्या प्रकाराने या धमकीचे ईमेल आले त्यात बॉम्बने Ram Mandir उडवण्याची धमकी अशी दिली गेली आहे. इतकंच नाही तर काल लास्ट सोमवारपासून आपण बघितलेलं या मेल ट्रेल्स येत आहेत आणि मेलच्या धमकी जे आहेत Ram Mandir आयोग राम मंदिरचा जो ट्रस्ट आहे त्याला हे ईमेल लिहिलं जात आहे. आता त्याच संदर्भात जे आहे सुरक्षा वाढवली गेली आहे. एक लेवलची नाही तर दोन लेवलच्या सिक्युरिटीज जे आहेत ते राम मंदिरच्या भोवती वाढवले गेले आहेत आणि धमकी मिळाल्यानंतर एक मोठ्या प्रमाणात शोध मोहीमही सुरू झाली आहे. Ayodhya सह बाराबंकी आणि चंदोलीसह या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हे धमकीचे ईमेल आलेत आणि तिथेही सुरक्षा वाढवली गेली आहे हे समजून येत आहे.
निश्चितच धन्यवाद उर्वशी या सविस्तर माहितीसाठी. सुरक्षा व्यवस्थेत आता वाढ करण्यात आल्याची देखील माहिती समोर येते.
Zee 24 Taas.